मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मुलांच्या शिस्तीविषयी आणि त्यांच्या घडण्याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपण कुटुंबामध्ये राहत असाल, आपली जडणघडण ही कशी झाली हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. आपल्या घरी लहान मंडळीसुद्धा असतील. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपली जी मुले आहेत तर ती चांगली घडली पाहिजे, ती व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, अशा उत्तम स्थितीत असली पाहिजे. त्यांनी स्वतः कमाई केली पाहिजे आणि महत्त्वाच्या हुद्द्यावरती, नोकरीवरती, व्यवसायामध्ये ती नक्कीच असावी. म्हणून प्रत्येक आईवडील खूप कसून मेहनतीने प्रयत्न करत असतात. कुठलीही त्याच्यामध्ये कमतरता राहू नये यासाठी खूप मेहनतसुद्धा घेत असतात. मित्रांनो, आपली मुलंसुद्धा अतिशय शिस्तप्रिय किंवा एकदम चांगली शिस्त लागून ती नोकरीला, व्यवसायामध्ये लागावी असे वाटत असेल तर नक्कीच काही गोष्टी समजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, यासाठी एक उदाहरण नक्कीच आपल्याला यासाठी बघता येईल. दोन कुटुंब आहे. एका घरातील आई वडील आणि त्यांची मुलं ही उत्तमरित्या नोकरीला आहे किंवा आईवडिलांनी असे प्रयत्न केलेले आहे की ज्यामुळे ती घरची मुले ही नोकरीला आज स्थितीत आहे. पण त्यांच्या घराच्या बाजूचं दुसरं कुटुंब आहे, दुसरं घर आहे, त्यांच्या घरातील मुले आहे, पण ती खास करून चांगल्या नोकरीला लागलेली नाही, साधारणतः धंदा वगैरे करतात किंवा व्यवसाय करतात अशीच आहे. मित्रांनो, हा जेव्हा फरक आपण वास्तविकतेमध्ये बघू, एका घरची मंडळी ही नोकरीला आहेत, एका घरची मुले ही नोकरीला आहे आणि दुसऱ्या घरची मुले ही साधारण धंदा करतात, व्यवसाय करतात. असे का घडले? या प्रश्नाचे उत्तर जेव्हा आपण पाहतो आणि खरंच शोध घेतो अशा कुटुंबाचा, तर एक गोष्ट लक्षात येते की ज्या घरातील मुले ही नोकरीला लागली त्यांच्या आईवडिलांनी आपली जी शिस्त आहे, नियमावली आहे, तर ती घरामध्ये म्हणजेच त्याच पद्धतीचे घरात संस्कार दिलेले आहे.
त्यांना शिक्षणाकडे वळवावे यासाठी खूप प्रयत्न केलेले आहे. त्यांनी अभ्यास करावा यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहे. वेळोवेळी शिक्षणासाठी काय काय कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात यासाठी सुद्धा मेहनत घेतलेली आहे. मित्रांनो, नियम आणि शिस्त याशिवाय मुले घडणे अशक्य आहे. आपल्याला ज्याही दिशाने मुलांना न्यायचे असेल, ज्या रस्त्याने, ज्या मार्गाने मुलांना न्यायचे असेल तर त्याबाबत नियम, शिस्त ही आपल्याला मुलांमध्ये पेरावीच लागेल. जर अशा गोष्टी आपण मुलांना वेळीच देऊ शकलो नाही तर नक्कीच मुलं ही चांगल्या पद्धतीने नोकरीला लागू शकणार नाही. मित्रांनो, हाच तो फरक आहे. दुसऱ्या कुटुंबामधील मुले ही नोकरीला का लागली नाही किंवा कामधंदा, व्यवसाय यापुरतीच मर्यादित का राहिली, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम, शिस्त आणि त्या पद्धतीचे संस्कार होय. मित्रांनो, हाच तो फरक आहे. अशाच पद्धतीने आपणही उचित संस्कार आपली मुलं ज्या पद्धतीने घडायची असे वाटत असेल त्याच पद्धतीचे दिले तर नक्कीच आपली मुलं आपल्या अपेक्षेनुसार घडतील. मित्रांनो, याच घटकाला समजून घेणे अतिशय आवश्यक आहे. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.